हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी ही साजरी केली जाते. तर यावर्षी फाल्गुन पौर्णिमा ही चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी ही संपणार आहे. तर चोवीस मार्चला होलिका दहन आहे आणि या दिवशी होलिका दहनाचा शुभ मुहूर्त अकरा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला होलिका दहनासाठी एकूण एक तास चौदा मिनिटं हा वेळ मिळणार आहे. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून या दिवशी होलिका दहन केलं जातं आणि म्हणूनच या होलिका दहनाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर बघा, एका पौराणिक कथेनुसार एकदा राक्षस राजा हिरण्यकश्यपू हा तिन्ही लोकांवरती विजयासाठी तपश्चर्येत मग्न होता आणि ही संधी लक्षात घेता देवतांनी त्याचे राज्य काबीज केले आणि ब्रह्मऋषी नारदांनी हिरण्यकश्यपूच्या गर्भवती पत्नीला आपल्या आश्रमात आणले. आश्रमात ब्रह्मऋषी नारद यांना धर्म आणि विष्णूचा महिमा सांगत असे. दरम्यान गर्भात वाढणाऱ्या बाळाला म्हणजेच प्रल्हादाला यालाही धार्मिक ज्ञान मिळाले. आणि यानंतर जेव्हा असुरराज हिरण्यकश्यपू याने ब्रह्मदेवाच्या वरदानाने तिन्ही जग जिंकले, जेव्हा त्याची पत्नी त्याच्याकडे आली आणि प्रल्हादाचा जन्म झाला. असुराच्या घरात जन्मलेल्या प्रल्हादाने बालवयातच विष्णूंची भक्ती सुरू केली आणि त्यामुळे संतापलेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या गुरूंना बोलावून असे काही करण्यास सांगितले की ज्यामुळे प्रल्हाद हा विष्णूचे नामस्मरण बंद करेल. गुरूंनी खूप प्रयत्न केले आणि प्रल्हाद विष्णू भक्ती हा विसरला नाही आणि त्यामुळे हिरण्यकश्यपू आपल्या मुलाच्या म्हणजेच प्रल्हादाच्या हत्येचा आदेश त्यांनी दिला. हिरण्यकश्यपू हा राक्षस असल्याने त्याला प्रल्हादाची विष्णू भक्ती मान्य नव्हती आणि त्यामुळे भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी सुरुवातीला विषप्रयोग सुद्धा करण्यात आला. त्यातून प्रल्हाद हा सुखरूप बाहेर आला आणि त्यानंतर प्रल्हादावरती तलवारीने हल्ला करण्यात आला. विषारी सापांसमोर सोडण्यात आले आणि हत्तीच्या पायाखाली चिरडण्याचा प्रयत्न केला गेला. डोंगरावरून त्याला खाली फेकण्यात आले, पण विष्णू भक्तीमुळे प्रल्हादाच्या केसालाही इजा झाली नाही. तेव्हा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला संपूर्ण प्रकार सांगितला आणि होलिकाला अग्नीत न जाळण्याचे वरदान प्राप्त होते. त्यामुळे प्रल्हादासोबत अग्नीत बसण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि अशाने प्रल्हादाची हत्या करता येईल असे हिरण्यकश्यपूला वाटले आणि त्यानुसार प्रल्हादाच्या हत्येचे नियोजन करत होलिका ही प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसली. मात्र नेहमीप्रमाणे प्रल्हादाने विष्णूचे नामस्मरण केले आणि या नामस्मरणाच्या प्रभावाने या अग्नीमध्ये स्वतः होलिका जळून खाक झाली. मात्र भक्त प्रल्हाद याला काहीच झाले नाही. तेव्हापासून होळी हा सण साजरा केला जातो आणि तेव्हापासून होळीच्या दहनामध्ये अनेक व्यक्ती अनेक प्रकारच्या गोष्टी या अर्पण करत असतात.
बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं सुद्धा असेल की एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आर्थिक नुकसान होत असेल, नकारात्मकता असेल, कितीही पैसा आला तरी सुद्धा पैसा त्यांना कायम पाठ दाखवत असेल, आलेला पैसा त्या व्यक्तीकडे टिकत नसेल किंवा पैसा हा घरामध्ये त्या स्थिर राहत नसेल, सतत पैशाची चिंता त्या व्यक्तीला लागलेली असेल, तर तुम्ही या होळीच्या दहनाच्या वेळेस काही उपाय जे शास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत तर ते उपाय केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा नांदू लागते. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर बघा, तुमचं जर आयुष्यामध्ये एखादं सुद्धा काम यशस्वीरित्या पार पडत नसेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी काय करायचं आहे, एक सुक्या खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ घालायचा आहे, थोडीशी अळशी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आता अळशी म्हणजे काय, तर जे जवस असतं त्याला अळशी म्हटलं जातं. तर ही अळशी म्हणजे ज्याच्यापासून आपण चटणी बनवत असतो, तर अशी अळशी किंवा जो जवस आहे तर तो तुम्हाला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायचा आहे आणि तो तुम्हाला अग्नीला अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, तुमची जी काही रखडलेली काम आहे तर ती सुद्धा यामुळे पूर्ण होतील. यानंतर पुढचा जो उपाय आहे, जर तुम्हाला पैशाची चिंता दूर करण्यासाठी, घरातली गरिबी दरिद्री नष्ट करण्यासाठी आणि घरामध्ये आलेला पैसा टिकून ठेवण्यासाठी, घरामध्ये कष्ट मेहनत करून सुद्धा जर पैसा येत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ऊस लागणार आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही पाहिलं असेल की होळीच्या वेळेस आपण होळीमध्ये ऊस हा टाकत असतो. ज्या ऊसाला हिरव्या रंगाची पानं असतात तर तो असा चांगला ऊस तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा ऊस तुम्हाला आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याचे जे वरचे देठं असतात तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहेत आणि तुमच्या घरामध्ये तुम्हाला तो घेऊन यायचा आहे. तर आणल्यानंतर तुमच्या घराचा जो नैऋत्य कोपरा असतो म्हणजे नैऋत्य जे दिशा असते तर तिथे तुम्हाला हा उभा करून ठेवायचा आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती स्ट्रॉंग होते, मजबूत होते, घरामध्ये पैसा टिकू लागतो आणि घरामध्ये येण्याचे सर्व पैशाचे मार्ग सुद्धा मोकळे होतात आणि आलेला पैसा हा घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये टिकून राहतो. घरातलं दारिद्र्य गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होते. त्यामुळे तुम्हाला हा सुद्धा उपाय नक्की करायचा आहे. यानंतर उपाय पुढचा कसा करायचा आहे तर पहा, एखादा तुमचा जर बिझनेस असेल, छोटंसं दुकान असेल आणि त्यामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी गव्हाच्या तीन लोंब्या किंवा ओव्या ज्या असतात, ओंब्या असं सुद्धा त्याला म्हटलं जातं, तर त्या तुम्हाला आणायच्या आहेत आणि त्या आगीमध्ये तुम्हाला जाळायच्या आहेत. थोड्याशा जळाल्यानंतर त्या तुम्हाला साईडला काढून घ्यायच्या आहेत आणि काढल्यानंतर एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये त्या तुम्हाला गुंडाळून ठेवायच्या आहेत. तुमचं कामाचं जे ठिकाण असेल म्हणजे तुमचा बिझनेस असेल, व्यवसाय असेल आणि तिथं जर तुम्हाला प्रगती मिळत नसेल किंवा यश मिळत नसेल, बंद पडलेला जर तुमचा व्यवसाय असेल तर या उपायामुळे तुमचा बिझनेस हा चालू होतो. छोटंसं दुकान असेल, पार्लर असेल किंवा हॉटेल असेल तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल आणि तिचं आरोग्य चांगलं राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्ही स्वतः आजारी असाल आणि किंवा तुमच्या घरातली इतर व्यक्ती तिचं जर आरोग्य चांगलं राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर होळीच्या दिवशी दहा कडुलिंबाची पानं तुम्हाला घ्यायची आहेत, सहा लवंग घ्यायचा आहे, थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि या वस्तू तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने उतरवायच्या आहेत आणि आगीमध्ये त्या तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. आपल्या कुटुंबावरती कधीही यामुळे वाईट संकट येत नाही आणि आपल्या कुटुंबावरती कुठल्याही नकारात्मकतेचा प्रभाव सुद्धा होत नाही. त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होत असते आणि आपलं कुटुंब आनंदाने आणि सुखाने राहू लागतं. त्यामुळे तुम्ही आपल्या कुटुंबासाठी हा एक उपाय सुद्धा नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद मिळवायचा असेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी जवस किंवा तांदूळ घ्यायचा आहे. जवस किंवा तांदूळ दोन्हीपैकी एकच वस्तू तुम्हाला घ्यायची आहे किंवा एकच धान्य तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे धान्य तुम्हाला अग्नीमध्ये अर्पण करायचं आहे. तांदूळ किंवा जवस हे तुम्ही अग्नीमध्ये अर्पण केल्यानंतर साक्षात माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती राहते आणि तुमच्या आयुष्यामध्ये कधीही पैशाची चिंता तुम्हाला जाणवत नाही. त्यासोबतच घरातलं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा घरातनं संपूर्णपणे बाहेर जाते. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या होळी दहनाच्या वेळेस ज्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्हाला या होळीमध्ये टाकायच्या आहेत. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तुम्ही नक्की आवर्जून हे उपाय करा, अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांची चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.